महिला आयोगाचा तर त्याच्यामध्ये खरं रोलच नाहीये. का बोलतात मला माहित नाही, पण ठीक आहे, आता त्यांना बोलायचं तर बोलू द्या. आणि त्यांच्या ज्या या कटकारस्थानाला किंवा या ज्या प्रक्रियेला ज्यांना कायदेशीर पद्धतीने ते उत्तर देऊ शकतात. महिला आयोगावर सुद्धा हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करू शकतात. प्रत्येकाचं कार्यक्षेत्र ठरलेलं आहे. उद्या सीपी साहेबांनी जरी चुकीचं केलं किंवा पोलीस अधिकाऱ्यांनी कुठलं चुकीचं हे केलं, म्हणजे कालच तुम्ही बघितलं एका पोलिसांनी आंदोलकांच्या याला लात मारली आहे, नाही मारू शकत तो, मग त्याच्यावर कारवाई करायला लागलीच ना डिपार्टमेंटला, अंतर्गत चौकशी करून त्याच्यावर ते कारवाई करणार आहे. तसंच महिला आयोग आहे. त्याच्यामुळे कुणी समजू नये की आपण मंत्री झालो, आपण हा मे करू सो कायदा किंवा सो करू सो कायदा. कायद्याच्या चौकटीतच प्रत्येकाला वावरायला लागतो. उद्या मी जरी झाले तरी कायद्याच्या चौकटीत, म्हणून मी आधीच पदाधिकारी म्हणून कायद्याच्या चौकटीत करते. फक्त मी आंदोलन जेव्हा करते तेव्हा आमच्यावर गुन्हे दाखल होतातच ना, का आम्हाला सोडतात? नाही सोडत. कळलं पाहिजे संविधान, कायदा, कायद्याचं नॉलेज, आपण ज्यासाठी पदावर बसलेलो आहोत, या सगळ्या गोष्टी आत्मसात करून त्याचं महत्व कळलं पाहिजे की कामकाज चांगलं होतं.